हाय, तुमचं सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आईने ज्या मच्छी आणली होती, तर बघा इथे पापलेट, कोलंबी आणि वाव आणलेली. तर आधी ती मी धुवून घेतली आणि नंतर साफ करून पुन्हा धुवून घेतली आणि एकदा अशी फ्रीजरमध्ये ठेवून घेतली. एकदा मच्छी साफ करून ठेवली तर ती टेन्शन नसते. तर इथे बघा पापलेट आणि कोलंबी साफ करून झालेली आहे आणि धुवून पण घेतलेली आहे. तर यांना मी आता फ्रीजरमध्ये ठेवून देते आणि ही सगळी घाण आहे ती अशी लांब घराबाहेर फेकून येते. घाण जवळ फेकली तर घाण वास पण येतो आणि माशा पण जाम येतात, तर त्यामुळे घराच्या बाहेर अशी घाण मी फेकून आली. तर घरात थोड्या टायमानंतर बाबू पण आलेला आणि बाबू आलेला तर त्याला झोप पण आलेली. तर पटकन मी अशी घाण फेकून आली आणि इथला किचन पण आवरून घेतला लगेच मी. तर हे किचन आपल्यालाच नंतरून काम करायला लागते. त्याच्यानंतर मग आपण असंच जर किचन ठेवला तर तिथे माशा पण जाम येतात आणि आपल्यालाच कसं तरी वाटतं. म्हणून मी आधी किचन ओटा धुवून घेतला आणि नंतर मी बाबूला घ्यायला गेली. तर बाबू बघा तुम्ही कसा हसतो ते बघून मला. तर त्याला झोप पण जाम आलेली, तरी तो खेळला आधी, नंतरून झोपला तो. तर बघा त्याला एवढी मजा आलेली तर तो मोबाईल घ्यायला बघत होता. त्याला समजत होतं मम्मी काहीतरी व्हिडिओ बनवते ते. तर त्याला झोपायच्या आधी मी हा पूर्ण बेडा असा आवरून घेतला आणि नंतर मग त्याला झोपवला. तर बाबूला त्याच्या पप्पांनी खाली कसं उतरायचं बेडवरून ते पण दाखवलं आहे. तर आता बघा बाबू तुम्हाला बेडवरून खाली उतरते ते दाखवते मी तुम्हाला. तर आता बघा हा कसा उतरते. तो छोटा आहे ना, तर त्याला त्याचे पाय पुरत नाही म्हणून जरा लक्ष द्यायला लागते, पण त्याचा तो बरोबर उतरते, जसं शिकवले तसंच उतरतो तो. अजून थोड्या दिवसात तो एकदम व्यवस्थित उतरेल. तर बाबूला जरा वेळ आईजवळ दिला आणि पूर्ण असा बेड आवरून घेतला, कारण त्याला झोप आलेली आणि चिडचिड करत होता तो. तर पूर्ण बेड आवरला आणि बाबू पण लगेच झोपला थोड्या वेळात. तर झोपल्यावर एकदम शांतता वाटते आणि जागा झाला का एकदम असा मस्ती करते जाम. तर आता बघा लगेच झोपलाय, तर झोपलाय तोपर्यंत मी ते सगळी माझी कामं आटपून घेतली आहेत. फक्त मशीनला आता कपडे लावलेत ते पण होतात. तर बाकीची जेवण वगैरे मी बनवला आणि लगेच बाबू उठला थोड्या वेळात. उठल्या उठल्या लगेच तो खेळायला लागला, त्याची त्याची मस्ती त्यांनी चालू केली परत. आता तो ऐकतच नाही, एवढी मस्ती करतो, पण आम्हाला पण त्याच्या जोडीला थोडीशी मजा येते लगे मस्ती करायला. तर आता तो धरून वगैरे उभा राहतो व्यवस्थित असा. तर आणि त्याची नंतर मी आंघोळ वगैरे केली, त्याला पेज वगैरे पाजली, त्याच्या जोडीला खेळली आधी. हे बघा त्याला मी असं लपत होती आणि त्याला अशी वाकून बघत होती, तर तो पण लगे मला असं वाकून वाकून बघत होता. तर थोड्या वेळानंतर संध्याकाळ झाली.
आणि मला घरामध्ये असं ना आता पावसाला चालू झाला आहे, त्याच्यामुळे ही घोण आहे ना ती दिसली. नशीब मी बाबूला खाली ठेवायलाच चाललेली आणि मला ती पटकन दिसली, तर तिला मी मारली आम्ही. नंतर मी कोलंबी बनवली शेंग टाकून, कारण यांनाच थोडीशी कोलंबी बनवलेली, यांना कोलंबी आवडते शेंग टाकलेली, आणि थोडासा रस्सा केला आहे. आणि आईसाठी आणि माझ्यासाठी मी पापलेट बनवले जराशे. तर पापलेट तोपर्यंत होतात, मला भूक पण लागलेली, तर मी जराशे असे मुगडाल होती ती खाल्ली आणि एका साईडला पण पापलेट पण झालेत. तर जेवताना मी पापलेटच खाल्ले आणि यांनी कोलंबी खाल्ली. तर एक साडी मला गिफ्ट म्हणून आलेली इंस्टाग्राम I डीवरून, तर ती साडी पण मी अशी व्हिडिओ वगैरे बनवली. आणि जेवायला घेतलं नंतरून, तर एक कोलंबी घेतली आणि पापलेट घेतला आणि भाकर घेतली. तर असा होता हा माझा पूर्ण दिवसाचा व्लॉग. कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुन्हा एकदा, बाय.